आजकाल एक नवीन ट्रेंड चालू झाला आहे ब्लू ब्लॉक ग्लासेसचा, तर त्यांचा खरोखर कितपत उपयोग होतो आपल्याला हा एक मोठा प्रश्नच आहे. तर कसं आहे, जर तुम्हाला चष्म्याचा नंबर असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये डेफिनेटली ब्लू ब्लॉक लेन्सेस घालून घ्या, त्याचा तुम्हाला थोडाफार फायदा होणार आहे. जर खरं एखाद्या माणसाला जर चष्म्याचा नंबर नसेलच, त्याला 0 नंबर असेल, तर फक्त स्क्रीनचा वापर करतोय म्हणून ब्लू ब्लॉक लेन्सेस घालण्याची अजिबात गरज नाहीये. कारण चष्मा नसणाऱ्या माणसाला चष्मा हा त्याच्या नजरेतला अडथळाच आहे. तर ब्लू ब्लॉक जरी ग्लासेस आपण घातल्या तरी त्याच्यामध्ये स्क्रॅचेस येऊ शकतात, त्याच्याचं कोटिंग जे आहे ते थोडंफार पॅची एरियाजमध्ये कमी जास्त होऊ शकतं आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे I strain वाढूच शकतो. त्यामुळे चष्म्याचा नंबर जर नसेल तर तुम्ही ब्लू ब्लॉक लेन्सेस घालू नका. फक्त नंबर असेल तर घालायचाच आहे चष्मा तर ब्लू ब्लॉक लेन्सेस असलेल्या बरा, असं त्याच्या मागचं कॉमन मत आहे.